हे बघा, हे आहे पिंपळचं झाड, मस्त लावलं आहे नाही का इथे बुद्धविहारासमोर. हे खूप मोठं होईल आता, काही वर्षांनी खूप मोठं होईल ना हे. हे बघा इथे हे ना बुद्धविहार आहे तांदूळवाडीचं, खूप छान. चल नंतर येऊ नाही तर संध्याकाळी. हे बघा खूप छान बांधलंय. आतमध्ये आपण नंतर संध्याकाळी बघूया.
हां, हे आमचं गावचं बुद्धविहार आहे.
नवीन बांधलंय ना?
आम्ही आत्ता आतमध्ये जातोय, बुद्धविहार दाखवतो. मावशी पण आहे आमच्यासोबत. चपला आम्ही इथे बाहेर काढल्यात. वाऱ्यामुळे खिडक्या अशा वाजतायत. हे बघा, खूप सुंदर नवीन बनवलं हे बघा.
खरं म्हणजे असं पाया पडतात ना मावशी खाली बसून.
ते घुटने टेकून.
हो ना, आता तुला तर काही टेकवता नाही येणार असं.
नाही ना, मी तर कधी उभ्यानच लागतो बिचारे. हे कोण आहे? ते रमाबाई. हे कोण आहे?
सावित्रीबाई फुले, शिवाजी महाराज, शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर.
सावित्रीबाई फुले. हम्म.
हे दिलेलं आहे ना बक्षीस कोणी कोणी. आणि हे शिवाजी महाराज, गौतम बुद्ध.
आणि हे बुद्ध
लाईट एकच आहे का? दुसरी पण लाईट आहे. असं आहे आमच्या तांदूळवाडीचं.
बुद्धविहार.
आता नवीन बांधलेलं आहे, अजून खूप काही करायचं आहे.
मूर्ती आणायची आहे.
हा, मूर्ती आणायची आहे अशी मस्त पितळेची मोठी. कुठून आणा असं थायलंडवरून वगैरे आणायची नाही का?
नागपूरला येतात ते मूर्त्या म्हणून.
नागपूरला येतात, मग तिकडनं थायलंडवरून नागपूरला येतात ना.
हम्म.
हं.
इथे आमच्या गावामध्ये जे भंतीजी होते ना, ते जेव्हा एक्सपायर झाले, वारले, तेव्हा त्यांच्या नावाने इथे हे स्तूपासारखं, स्तूपच म्हणा एक प्रकारे, ते त्यांच्या नावाने इथे बांधलेलं होतं.
असंच एखादं रोडवर
हे बघा, बुद्धविहाराच्या बाजूलाच.
फुकट बी आवरल्या ना, पैसेही नाही द्यायचं काम होतं.
हे बघा.
कारण असं पुन्हा मावशी असं कसं मग तिकडे असे निसर्गाचं असं झाडी झुडी वगैरे एवढं काही नसतं ना, नुसत्या गाड्या गाड्या गाड्या, नुसत्या गाड्या.
गाड्या बिल्डिंगा, साऱ्या बिल्डिंगा.
हो ना हो ना, नुसत्या गाड्या आणि बिल्डिंग. मग मावशी तू जेवली ना रात्रीची वगैरे किंवा दिवसा की इथे अशा फेऱ्या मारायचं आणि बसायचं आहे की नाही? हं.
पण रात्रीचं मग एवढं नाही ना जमत.
रात्रीचं समज नाही एवढं तुला कळणार, दिवसा सकाळी पण एवढं असं फेऱ्या मारल्या आणि इथे बसलं तरी.
रात्रीचं नाही, आठ आठ रोज आठ वाजता बाया येतात बुधवाड्यातल्या वंदना घ्यायला.
अच्छा.
मग सकाळी येतात चार वाजता.
हा.
कोण आहे ती पोरं?
पोलीस पाटील आहे ना, त्या धुना मामाचा पोरगा आहे ना.
अच्छा, तो आहे का?
हो,
हा, त्याचा मुलगा आहे तो श्रीकृष्ण.
समजा.